स्ट्राईक रेट 80%, विजयाचा सेनापती जयंत पाटील अशा आशयाचा उल्लेख नगरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त देण्यात आलेल्या जाहिरातीत करण्यात आला व याच कार्यक्रमात या जाहिरातीमध्ये मतभेद पाहायला मिळाला. कुण्या एका सेनापतीमुळे नाही तर महाराष्ट्रातील जनतेमुळे विजय झाला असं आमदार rohit pawar म्हणाले. त्याआधी एक्स म्हणजे पूर्वाश्रमीच्या ट्विटरच्या माध्यमातून देखील त्यांनी अशीच काहीशी पोस्ट केली होती. या प्रकरणामुळे राष्ट्रवादीतील धुसफूस पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आणि अंतर्गत गटबाजीच्या चर्चेंना पेव फुटले. याबद्दलच आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतात Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचे. 17 ऑगस्ट 2023 बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाची सभा आणि त्यात जयंत पाटील भाषणासाठी उभे राहिले असता खाली लोकांमधून रोहित पवारांच्या नावाच्या घोषणा झाल्या आणि जयंत पाटलांनी रोहित पवारांना रोहितदादा बोलतील असं म्हणून खाली पवारांना बोलायला सांगितलं. तेव्हा पहिल्यांदा जयंत पाटील आणि rohit pawar हे एकमेकांचे प्रतिस्पर्धी एक आहे अशा चर्चा रंगल्या. पुढे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वात शिर्डीत झालेल्या पक्षाच्या शिबिरासह रोहित पवारांनी दांडी मारली. बारामती मतदारसंघातून 2024 लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे या विजयी झाल्यानंतर rohit pawar यांच्या आई सुनंदा पवारांनी माध्यमांशी बोलताना एक सूचक वक्तव्य केलं. त्या म्हणाल्या की बारामती मतदारसंघात बूथनिहाय नियोजन नव्हतं, तेव्हा रोहित पवारांनी इथे सर्व सिस्टम बसवली आणि याच कारणाने इथे विजय मिळवता आला. यामुळे sharad पवारांनी जर रोहित पवारांना एखादी मोठी जबाबदारी दिली तर ती रोहित पवारांनी घ्यायला हवी, कारण एकदा पक्ष चोरीला गेलाय आणि पुन्हा जर तो चोरीला जायला नको असेल तर नव्या चेहऱ्याकडे नवीन नेतृत्वाला संधी देणं गरजेचं आहे असं त्या म्हणाल्या. आता प्रश्न असा आहे की सुनंदा पवार म्हणाल्या त्याप्रमाणे राज्य पातळीवरची जबाबदारी कोणती आणि पक्ष कोण चोरणार? 5 जून रोहित पवारांनी एक ट्विट केलं. त्यात त्यांनी आपल्या बाजूचे काही नेते रात्रीच्या अंधारात सत्ताधाऱ्यांना भेटून तर काही सेटिंग तर करत नव्हते ना असा सवाल उपस्थित केला. त्यांचा रोख नेमका कुणाकडे होता हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. पण वर्धापन दिनाच्या भाषणात रोहित पवारांनी विजयाचा सेनापतीबद्दल आपलं मत आणि त्या विरोधातलं मत पण वर्धापन दिनाच्या भाषणात रोहित पवारांनी विजयाचा सेनापती बद्दल आपलं त्या विरोधातलं मत नोंदवून अप्रत्यक्षपणे जयंत पाटलांना इशाराच दिला. त्याला प्रत्युत्तर देताना जयंत पाटलांनी हवं तर sharad पवारांकडे तक्रार करा पण ट्विट करू नका, असं जाहीर बोलू नका असंही सांगितलं. रोहित पवारांची बारामती ॲग्रो नावाची कंपनी आहे, त्यात पोल्ट्री फार्मही आहे. सेनापती प्रकरणावर जयंत पाटील यांचे समर्थक असलेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ते ed Bhushan Raut यांनी एक ट्विट केलं. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्षपद सांभाळणं कोंबड्या पाळण्या इतकं सोपं नाहीये असं ते म्हणाले. त्यामुळे ते रोहित पवारांना उद्देशून आहे का असा सवाल आता उपस्थित होतोय. तसंच पक्षाचे दक्षिण मुंबई युवकचे अध्यक्ष संतोष पवार यांनी मुंबई पक्ष कार्यालयाबाहेर रोहित पवारांना पत्र लिहिलेलं बॅनर लावलंय.
मध्यंतरी rohit pawar नाराजीमुळे अजितदादांबरोबर जाणार अशाही चर्चा रंगल्या होत्या. आता पुढे विधानसभा निवडणुका होतील, तोपर्यंत पक्षाध्यक्ष sharad pawar पक्षातील नाराजी दूर करण्यात यशस्वी होतील का, की अजून काही साथीदार साथ सोडून जातील? अशा गोष्टी जाहीर बोलून पवार पुन्हा विरोधकांना गुंगारा देताय का? या सर्व प्रश्नांची उत्तरे येत्या काळात आपल्याला मिळतीलच.